आंदोलन करण्यात येत आहे. यावेळेस आपण बघतो अमित साटमांच्या कार्यालयाबाहेर मुंबई काँग्रेसनं हे आंदोलन केलंय. संजय गर्दे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत यावेळेस फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. संजय, काय अधिकची माहिती? हे आंदोलन नेमकं काँग्रेसनं का सुरू केलंय, काय या संदर्भात माहिती?
नक्कीच Malvani pattern संदर्भात Amit Satam आणि Mangal Prabhat Lodha यांनी जे वक्तव्य केलं होतं, यानंतर Aslam Shaikh यांचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. आज मुंबई युथ काँग्रेसच्या माध्यमातून अंधेरी पश्चिमेला जे Amit Satam यांचं जे कार्यालय आहे या कार्यालयाबाहेर आंदोलन करण्याचा निर्धार करण्यात आला होता. मात्र अंधेरी पोलिसांकडून, DN Nagar पोलिसांकडून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. भाजपाचे देखील कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमा झाले होते. मात्र जसं आंदोलन करण्यासाठी काँग्रेसचे कार्यकर्ते या ठिकाणी पोहोचले, पोलिसांकडून जसं लाठीचार्ज करण्यात आला, आंदोलकांना ताब्यात देखील घेण्यात आलं. मात्र त्याच वेळी भाजपाचे कार्यकर्ते देखील समोर आले आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आणि भाजपाचे कार्यकर्ते यांच्यामध्ये बाचाबाची देखील मोठी झाली. मात्र वेळीच पोलिसांनी जे आहे ते या ठिकाणी आंदोलकांना ताब्यात घेतलेले आहे आणि सध्या काँग्रेसचे जे आंदोलन करते होते त्या सर्व आंदोलकांना आता DN Nagar police ठाण्यामध्ये घेऊन गेलेले आहे.
बिलकुल, भाजपच्या वतीनं काही प्रतिक्रिया आलेली आहे का या संपूर्ण आंदोलनानंतर आणि आता परिस्थिती नियंत्रणात आहे का?
सध्या तरी भाजपाकडून कोणती प्रतिक्रिया आली नसली तरी मात्र मागील अनेक दिवसापासून मुंबईच्या राजकारणामध्ये हिंदू मुस्लिम वाद जो सुरू आहे हा वाद जाणीवपूर्वक काँग्रेसकडून केला जातोय असं या ठिकाणी ते काँग्रेस भाजपाच्या कार्यकर्त्यांकडून म्हटलं गेले. मात्र सध्या या ठिकाणी आता पोलिसांनी जे आहे ते दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि आता या ठिकाणची परिस्थिती नियंत्रणात आल्याची म्हणावी लागेल.
बिलकुल, हे जे कार्यकर्ते होते हे Aslam Shaikh यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांचं नेमकं म्हणणं काय होतं आणि या संदर्भात त्यांनी कारवाई अमित साटमांवर करावी अशी मागणी केल्याचं कळत आहे, परंतु पोलिसांकडे त्यांनी तक्रार केलेली आहे का, त्यांचं नेमकं म्हणणं काय?
नक्कीच Amit Satam यांनी जी टीका केली होती अगदी अभद्र भाषेतील ती टीका होती. पाकिस्तानच्या अवलाद म्हणून जेव्हा Amit Satam यांच्याकडून Aslam Shaikh यांना संबोधलं गेलं, यानंतर काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते आणि या संदर्भातच Amit Satam यांच्या विरोधात तक्रार दाखल करावी अशी मागणी करण्यासाठी आज काँग्रेसकडून आंदोलन. मात्र त्यांनी कुठल्याही प्रकारे पोलीस ठाण्यामध्ये संपर्क न साधता थेट आज Aslam शेखच्या कार्यकर्त्यांनी, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जे भाजप प्रदेशाध्यक्ष आहेत Amit Satam यांच्या कार्यालयाबाहेर आंदोलन केले. मात्र हा जो मार्ग होता हा कुठेतरी चुकीचा असल्याचं पोलिसांचं म्हणणं होतं आणि त्यामुळे त्यांना या ठिकाणी रोखण्यात आलं आणि जे काही कार्यकर्ते आंदोलन करण्यासाठी पुढे धावून गेले होते त्यांच्यावर लाठीचार्ज देखील करण्यात आलेला आहे.
बिलकुल, किती कार्यकर्ते नेमके इथे आले होते आणि लाठीचार्ज करण्याची वेळ पोलिसांवर का आली? या कार्यकर्त्यांनी काही कायदा हातात घेतला होता? या आंदोलनाला परवानगी होती का?
आंदोलनाला परवानगी असा काही हा प्रकार नव्हता, मात्र हे आंदोलन जेव्हा या ठिकाणी करण्यात आलं त्याच वेळी या ठिकाणी काँग्रेसचे 15 ते 20 कार्यकर्ते आले होते. मात्र अंधेरी पश्चिमेकडील जो शॉपर स्टॉप मोठा एससी रोडचा परिसर आहे, या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता आणि जेव्हा काँग्रेसचे कार्यकर्ते Amit Satam यांच्या कार्यालयाकडे जाण्यासाठी निघाले त्याच वेळी त्या ठिकाणी पोलिसांनी त्यांना रोखलं आणि त्यावेळी त्यांच्यावरती लाठीचार्ज देखील झालेला आहे.
तर संजय, एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आता या आंदोलनानंतर या भागातलं राजकारण तापणार असल्याचं दिसतंय, कारण थेट या ठिकाणी आपण बघतोय अमित साटमांच्या विरोधात इतक्या मोठ्या प्रमाणात जर कधी आंदोलन मुंबईत झालेलं असेल तर मात्र इथं आता वातावरण आणखीन तापू शकतं अशी शक्यता आहे.
नक्कीच भाजपाचे प्रदेशाध्यक्ष, मुंबई प्रदेशाध्यक्ष जेव्हा ह्या अध्यक्षपदाची जबाबदारी Amit Satam यांच्याकडे आली, Amit Satam यांनी अत्यंत आक्रमक भूमिका घेत या ठिकाणी Malvani pattern असेल किंवा खान मुंबईचा महापौर या मुद्द्यांवरून जे आहे ते राजकारण तापवलेलं आहे आणि यामुळे कुठेतरी आता काँग्रेस देखील या Amit Satam यांच्या या वक्तव्याकडे गांभीर्याने पाहत आहे आणि यामुळे हिंदू मुस्लिम हा जो संघर्ष आहे या भागामध्ये मोठ्या प्रमाणात होण्याची जी भविष्यातील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जो काही संघर्ष होऊ शकतो तो अधिक ताणला जाऊ शकतो आणि यामुळे हे आंदोलन देखील आज जे झालं त्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त असताना देखील काँग्रेसचे कार्यकर्ते या ठिकाणी आले, ही फार मोठी गोष्ट होती. एवढा मोठा बंदोबस्त असताना देखील काँग्रेस कार्यकर्त्यांनी ही हिंमत दाखवली. कुठेतरी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये आता पक्षात जीव ओतण्याचं काम जे आहे ते काँग्रेसकडून होतंय आणि भविष्यात अशाच पद्धतीने हे आंदोलन किंवा हे माहोल असा गरम गरम राहण्याची शक्यता आहे.
अगदी एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात हे आंदोलन झालंय, अजूनही कार्यकर्ते जे आहेत ते मागे हटायला तयार नाही आहेत. या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त वाढवलेला आहे का आणि भाजपच्या कार्यालय इथं होतं का, म्हणजे अमित साटमांचं कार्यालय होतं का, कार्यालयामध्ये भाजपचे काही पदाधिकारी होते का, या संदर्भात काही माहिती?
नक्कीच अंधेरी पश्चिमेकडील जो लल्लूभाई परिसर आहे या लल्लूभाई परिसरामध्ये भाजप आमदार आणि मुंबईचे जे प्रदेशाध्यक्ष Amit Satam आहेत त्यांचं पक्ष कार्यालय आहे आणि या कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणावर भाजपाचे कार्यकर्ते आज जमा झाले होते. काँग्रेसचे कार्यकर्ते आंदोलन करणार याच पार्श्वभूमीवर कार्यकर्ते भाजपाचे मोठ्या संख्येने जमा झाले होते. मात्र पोलिसांनी जे तो दोन्ही त्या कार्यालयाकडे जाणारा जो मुख्य मार्ग होता तो दोन्ही दिशेने बंद केला होता आणि यामुळे मुख्य चौकामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते आले आणि जेव्हा काँग्रेस कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी सुरू झाली त्याच वेळेस भाजपाच्या कार्यालयात असणारे जे भाजपचे कार्यकर्ते ते Amit Satam यांचे समर्थक होते देखील रस्त्यावर आले आणि यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गोंधळ झाला आणि दोन्ही बाजूंकडून घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे.
बिलकुल. आता ही परिस्थिती पोलिसांनी या संदर्भात काही माहिती दिली आहे का, या कार्यकर्त्यांवर काय कारवाई होणार आहे या संदर्भात काही माहिती, आणि भाजपकडून प्रतिक्रिया येणार आहे का, कारण भाजपचे कार्यकर्ते देखील इथं जमले असल्याचं तुम्ही सांगितलंय, तर भाजपच्या कार्यकर्त्यांकडून काही प्रतिघोषणाबाजी होतीये का?
सुरुवातीला या ठिकाणी जेव्हा काँग्रेसचे कार्यकर्ते आले त्यांच्या विरोधात भाजप कार्यकर्त्यांकडून देखील मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली होती. नेमका पत्ता कडवाय, Aslam Shaikh बडवाय अशा ज्या काही घोषणा नेहमीच आपण आंदोलनामध्ये पाहतो, अशा प्रकारच्या घोषणा या ठिकाणी भाजप कार्यकर्त्यांकडून करण्यात आल्या होत्या. मात्र सध्या ह्या भाजप कार्यालयाबाहेर आता मोठ्या प्रमाणात आपण जर पाहिलं तर भाजपाचे शेकडो कार्यकर्ते या गल्लीमध्ये उभे आहेत आणि पोलिसांनी देखील आता त्यांना बॅरिगेड लावून त्या कार्यालयाच्या तिकडे त्या ठिकाणी बंदिस्त करून ठेवले. मात्र ज्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं होतं त्या सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांना आता पोलीस व्हॅनमध्ये बसून जे आहे ते DN Nagar police ठाण्यामध्ये नेण्यात आले आहे. मात्र आता कोणती कलमं लावली जातील किंवा काय हे संदर्भात पक्षाकडून अद्याप कुठलीही माहिती या ठिकाणी आपल्याकडे आलेली नाही.
अगदी आपण बघतोय की यावेळेस किती मोठ्या संख्येनं काँग्रेसनं अमित साटमांच्या वक्तव्याविरोधात आंदोलन केलेलं आहे. Aslam Shaikh यांच्या विरोधात जे वक्तव्य अमित साटमांनी केलं होतं त्या विरोधात काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि इथं जोरदार घोषणाबाजी करत भाजप अमित साटमांच्या कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आलेलं आहे. अंधेरीतली ही दृश्य आपण बघतोय आणि पोलिसांनी या संपूर्ण परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी म्हणून प्रयत्न केलेला आहे. काही कार्यकर्ते जे आहेत ते नियंत्रणाच्या बाहेर गेलेले असताना पोलिसांनी या ठिकाणी आपण बघतोय की काही कार्यकर्त्यांवर, अगदी मोजक्या कार्यकर्त्यांवर, जे कार्यकर्ते ऐकत नव्हते त्यांच्यावर बळाचा वापर देखील केला, तर काही कार्यकर्त्यांना हातापायाला धरून या ठिकाणी थेट पोलिसांच्या गाडीत बसवण्याची वेळ पोलिसांवर आलेली आहे.